आदित्यनाथांवर तीन दिवसांची म्हणजेच बहात्तर तासांची प्रचारबंदी आहे, तर मायावतींवर दोन दिवसांची म्हणजेच अठ्ठेचाळीस तासांची प्रचारबंदी आहे. त्यामुळे Mayawat दोन दिवस आणि Yogi Adityanath तीन दिवस प्रचार करू शकणार नाहीत. अली बजरंगबलीचं वक्तव्य योगींना चांगलंच भोवलेलं आहे, तर मायावतींनी मुसलमानांना केलेलं मतदान करण्याचं अपील हे भोवलेलं आहे आणि त्यामुळे उद्या सकाळपासून या दोन्ही नेत्यांवर प्रचारबंदी लागू करण्यात येते आहे आणि पुढचे दोन दिवस मायावतींवर तर तीन दिवस योगी आदित्यनाथांवर ही प्रचारबंदी लागू असेल. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या बरोबर आहेत. रामराजे, कशा प्रकारे ही बंदी घालण्यात आलेली आहे, कशा कुठल्या निकषांवर ही कारवाई करण्यात आली आणि काय या कारवाईबाबतचे तपशील आहेत?
बिलकुल अमोल, Mayawat यांनी नऊ एप्रिलच्या दरम्यान एक सभा घेतली होती आणि या सभेमध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं होतं आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला आमिष सुद्धा दाखवण्यात आलं होतं आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की मुस्लिम समाजाला धोका आहे आणि त्यामुळंच तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे आणि बसपला मतदान करा, अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलं होतं. आणि कोड ऑफ कंडक्ट जी आहे, आचारसंहिता आहे, तर त्या आचारसंहितेमध्ये हे वक्तव्य बसत नव्हतं आणि त्यामुळंच आचारसंहितेचा भंग म्हणून चोवीस दोन दिवस Mayawat यांच्या प्रचारावर बंदी घालण्यात आलेली आहे. तर तशाच प्रकारचं वक्तव्य उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी केलं होतं. त्यांचं वक्तव्य सुद्धा दोन समाजामध्ये तेढ आणणारं होतं आणि म्हणूनच Yogi Adityanath यांच्यावर सुद्धा तीन दिवसाची प्रचाराची बंदी घातलेली आहे. अमोल, आपल्याला माहित आहे की आता हा महत्त्वाचा टप्पा आहे, दुसरा टप्पा आहे निवडणुकीचा अठरा तारखेचा आणि या अठरा तारखेमध्ये मथुरा, आग्रा, वृंदावन हा संपूर्ण भागामध्ये मतदान होणार आहे आणि म्हणूनच या तिन्ही भागामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या रॅली जे आहेत, प्रचार जे आहेत ते होत आहेत.
खरं
Mayawat आणि Yogi Adityanath यांचे सुद्धा प्रचार सभा याच तीन भागा याच परिसरामध्ये होणार आहेत, परंतु आता त्यांना कोणताही प्रचार करता येणार नाही. मथुरा असेल किंवा आग्रा असेल या भागामध्ये प्रचार करता येणार नाही, तीन दिवस प्रचार करता येणार नाही, कारण अठरा तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. त्यापूर्वी मात्र आता तीन दिवस कोणताच प्रचार करता येणार नाही. त्याचबरोबर इतर उत्तर प्रदेशच्या कोणत्याही भागामध्ये प्रचार करता येणार नाही. समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि दुसरं म्हणजेच की आमिष दाखवून मतं झोळीत पाडण्याचा प्रयत्न करणं हे आचारसंहितेमध्ये बसत नाही आणि याच नियमाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. अमोल,
निश्चितपणे मायावतींवर दोन दिवसांची कारवाई आहे, दोन दिवस त्यांना प्रचार करता येणार नाहीये. योगी आदित्यनाथांवर तीन दिवस प्रचार करता येणार नाहीये. काय याचा परिणाम होऊ शकतो आत्ताच्या ज्या तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणुका आहेत त्याच्यावरती आणि दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या टप्प्यामध्ये एकूणच प्रचारावर आणि या दोन्ही नेत्यांच्या आणि पक्षांच्या प्रतिमांवर याचा काय परिणाम होऊ शकतो?
अमोल, स्पष्ट आहे की Mayawati यांनी मुस्लिम समाजाला हाक दिलेली आहे. दलित समाजाकडे दलित समाजाविषयीचं हे वक्तव्य नव्हतं, तर मुस्लिम समाजाचं संदर्भाचं हे वक्तव्य होतं.
हो,
कारण आता काँग्रेस आणि Mayawati चा पक्ष असेल आणि समाजवादी पार्टी असेल यांच्यामध्ये मुस्लिम मतदार कुठेतरी विभागले जाऊ शकतात का, आणि त्यामुळेच आपल्या पक्षाकडे मुस्लिम मतदारांनी आकर्षित व्हावं यासाठीच हे वक्तव्य केलेलं आहे. याचा परिणाम जो आहे, या वक्तव्याचा जो परिणाम आहे तो संपूर्ण उत्तर प्रदेश या ठिकाणी होणार आहे. नऊ तारखेला हे जरी वक्तव्य केलं असलं तरी सुद्धा संपूर्ण हे वक्तव्य व्हायरल झालेलं आहे. Yogi Adityanath यांचं सुद्धा हे वक्तव्य व्हायरल झालेलं आहे. त्यामुळे दोन किंवा तीन दिवसाची प्रचाराची बंदी घालून सुद्धा उपयोग नाही, कारण सोशल मीडियावर अमोल हे हे वक्तव्य प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं आहे आणि दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये जे ध्रुवीकरण करण्याचं काम, ध्रुवीकरण करण्यासाठी जे वक्तव्य केलं होतं ते कुठेतरी यशस्वी होताना आपल्याला दिसून येते. परंतु सोशल मीडियाच्या संदर्भामध्ये आता निवडणूक आयोग कोणतं याच्या संदर्भामध्ये नियमावली तर आखलेली आहे, पण त्यानुसार कारवाई करणार का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण आता नेत्यावर बंदी घातलेली आहे, परंतु जे सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे, सोशल मीडियावर जे पसरलेलं आहे, तर त्यांच्यावर काय होणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे आणि याचा परिणाम पुढच्या काही टप्प्यावर नक्कीच होणार आहे.
नक्कीच,
अमोल.
निश्चितपणे. धन्यवाद रामराजे या सविस्तर माहितीबद्दल.